बातमी सविस्तर पाहणार आहोत सुरुवातीचीच बातमी अतिशय महत्वाची आहे कारण बीडच्या मसाजोग मधील सरपंच हत्या प्रकरण आणि दोन कोटींच्या खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी वाल्मिक कराड याच्या सह सुदर्शन घुले आणि इतर आठ आरोपींवर खंडणी हाफ मर्डर यासह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत घुले विरोधात यापूर्वी देखील अपहरण केल्याची नोंद आहे यावरून सर्व गुन्हेगार सराईत असल्याचं सिद्ध झालंय त्यामुळे आता त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहेत बीड मसाजोग प्रकरणातील जे आरोपी आहेत ते सराईत गुन्हेगार असल्याचं त्यामुळे जवळपास स्पष्ट झालंय दोन कोटींच्या खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी वाल्मिक कराड यासह सुदर्शन घुले आणि इतर आठ आरोपींवर खंडणी हाफ मर्डर यासह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत घुले विरोधात यापूर्वी देखील अपहरण केल्याची नोंद आहे यावरूनच आता हे सगळे गुन्हेगार सराईत असल्याचं जवळपास सिद्ध झालंय त्यामुळे त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याच्या हालचालींना देखील वेग आल्याचं बघायला मिळत या संदर्भात राहुल कुलकर्णी माझे सहकारी सविस्तर सखोल विश्लेषण करतील राहुल आपण पाहतोय हे सगळे आरोपी खरतर तर सराईत गुन्हेगार असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय या प्रत्येकावरती म्हणजे वाल्मिक कराडवरती ज्या वेळेला सीआयडीने रिमांड दिली त्या नऊ पानाच्या रिमांडमध्येच ते दाखवलं होते की त्याच्यावरती पंधरा गुन्हे दाखल आहेत दुसरा जो आहे सुदर्शन त्याच्यावरती पण तेरा गुन्हे दाखल आहेत आणि उतरत्या त्या क्रमांक आपण बघितलं तर वाल्मिक प्रथम क्रमांकाला सुदर्शन त्याच्या खालोखाल आणि मग कुणावरती पंधरा ठीक आहे आता आलं सुदर्शन गुलेवर एकोणीस वाल्मिकवर पंधरा कृष्णा आंधळेवर सहा सुधीर सांगळेवरती दोन अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत तर हे सगळे गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे त्यातला वाल्मिक कराड हा राजकीय दृष्ट्या सक्रिय होता कारण तो परळी नगरपालिकेचा माजी नगराध्यक्ष आहे तो वगळता हे बाकी सगळे कुठले तरी किरकोळ कार्यकर्ते आहेत पण त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले आहेत ते काही राजकीय आंदोलनाचे गुन्हे दाखल नाहीये तर ते अशाच स्वरूपाच्या गंभीर गुन्ह्याची नोंदी आहेत त्यामुळं जे मकोकाबद्दल मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये म्हटलं होतं की जर यांच्यावरती जर ते सराईत गुन्हेगार आहेत आणि अशा पद्धतीनं ते जर गुन्ह्याच्या वेगवेगळ्या कृत्यामध्ये सहभागी असतील तर आम्ही त्याच्यावरती मकोका कारवाई करू तर आता त्या कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि मकोकाचा अर्थ असा आहे की वाल्मिक सह हे सगळे जे लोक आहेत सुदर्शन गुले यांनी सगळी मंडळी हे आता दीर्घकाळ कोठडीमध्ये राहणार काल ज्या वेळेला सुरेश दस यांच्या पण प्रदैर्घ मुलाखत केली आणि त्या मुलाखतीचा आता महाराष्ट्रभर खूप त्याचा प्रसार होतोय ती मुलाखत लाखोच्या संख्येने लोक बघतायत तर त्याच्यातनं पण असं दिसतंय की कुठेतरी या सगळ्या मागे संघटित गुन्हेगारी आहे असं सुरेश दस हे सांगतायत संघटित गुन्हेगारीचा अर्थच मकोका असतो आणि त्यानुसार आता या पद्धतीने ह्या सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये कारवाईला सुरुवात होईल पहिल्यांदा जसं यांना अटक झालेली आहे त्या अटके पाठोपाठ आता पंधरा दिवसाचा ज्या वेळेला सीआयडीचा रिमांड संपेल त्यावेळेला आपल्याला खात्री आहे की मकोकच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत असं सीआयडी म्हणेल आणि जसं सुरेश धस यांनी जे नवीन पुरावे सादर करायला सुरुवात केली आहे त्याच्यानंतर सुद्धा नवीन संदर्भ बदललेले दुसऱ्या पातळीवरती वर्ष आपल्याला असं दिसतंय की याबरोबरच आंदोलनाच्या पातळीवरती पण बऱ्याच घडामोडी घडतात की या सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये तीनशे दोन सारखं कलम लावावं कारण दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये पण ही मंडळी सहभागी आहे आणि त्यांचं एकमेकाशी संघटन आहे तसं जर झालं तर मग बरोबरच तीनशे दोन अंतर्गत सुद्धा या मंडळीवरती कारवाई होईल आणि मग त्यांचा जेलमधला मुक्काम हा प्रदीर्घ काळ वाढू शकतो बघायचं एवढंच आहे की जे सुरेश धस आता धनंजय मुंडे यांच्याकडे आरोप करतात की त्यांच्याच बंगल्यामध्ये या सगळ्या बैठका खंडणीच्या झाल्या तर ह्या तपासाची सुई खरोखरच धनंजय मुंडे यांच्याकडे जातं का निश्चितच राहुल तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मकोका जर का कारवाई झाली तर आरोपी हा दीर्घकाळ कोठडीमध्ये राहतो नेमकं काय असते मकोका कारवाई नेमकी कशी केली जाते आणि एकूणच यामध्ये शिक्षा काय असते साधा है कि है है। त्याचा सरळ असा अर्थ आहे की मकोकाचा अर्थ एक व्यक्ती हा संघटितपणे गुन्हे करतोय सातत्यानं त्याच स्वरूपाचे गुन्हे करतो आहे त्याच्यामध्ये कोणाचा तरी खून करणं कोणाचा प्रयत्न करणं कोणाला तरी खंडनी मागणं किंवा महिलाविषयी काही गुन्हे हे जर सातत्यानं घडत असतील तर आपल्याकडे मकोका हा अत्यंत कठोर स्वरूपाचा आयपीसी आयपीसी मधला कायदा आहे आणि त्याप्रमाणे एकदा त्या का तुम्ही ह्या गुन्हेगाराला त्या मकोकामध्ये अटक केली की त्याच्यावरती आधीचे सगळे गुन्हे बघता ते गुन्हे जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रियेतनं मुक्त होत नाहीत तोपर्यंत हा आरोपी हा दीर्घकाळ कोठडीमध्येच राहतो बऱ्याच वेळेला तर जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया संपून त्या त्या, त्या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तो कोठडीच्या बाहेर येण्याची शक्यता नाही मकोका हा एक संघटित पद्धतीच्या गुन्हेगारी संदर्भातला कायदा आहे पण त्याच्यामध्ये एक भाग लक्षात घ्यायला हवी की आधीची जी प्रकरणं ह्या आरोपींच्या विरोधात सुरू आहेत त्या प्रकरणातल्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सात वर्ष दहा वर्ष जर कुणाचा प्रकरण असेल तर जन्मठेप जसं असं संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये दे हे अटक झालेले तर तिथे मरेपर्यंत जन्मठेप अशा पद्धतीच्या शिक्षा असतात हे एक ऍडिशनल एक कलम आहे की ज्या कलमामुळे हा गुन्हेगार हा संघटित गुन्हेगारीचा एक भाग आहे हे निश्चिती होते आणि मग त्याची जी संघटित गुन्हेगारी आहे जर असा पुण्यामध्ये आपण बघितलं की शरद मोहळ असतील किंवा मधल्या काळामध्ये जे कोणी गुन्हेगार असतील तर ह्या सगळ्या गुन्हेगारांची पाळीमुळे ही मकोका लावून खणून काढली होती किंवा मुंबईमध्ये सुद्धा जे संघटित गुन्हेगार होते जे दहशतवाद विरोधी कारवाई करत होते त्यांच्या विरोधामध्ये पोटा जो नंतर रद्द झाला आणि मग नंतर मकोका तर मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारीचे हे घटक आहेत अशा पद्धतीनं कारवाई होते आणि मग दीर्घकाळ यांचा एकानंतर एक कोठडीतला मुक्काम वाढत जातो हेच मग कोकाचं महत्व आहे आणखी एक आपल्या प्रेक्षकांसाठी जी नवीन माहिती आहे ती म्हणजे सुरेश दस यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम हे वकील असावेत अशी विनंती महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली होती इन प्रिन्सिपली उज्ज्वल निकम यांनी त्याला मान्यता दिलेली आहे अशी माहिती आहे माझ्याकडे अर्थात सुरेश दस याच्यावरती अधिकृतपणे आज किंवा उद्या बोलणार आहेत पण ही सुद्धा एक नवीन गोष्ट आहे की ज्या वेळेला एखाद्या आरोपीला मकोका लागतो त्याच वेळेला उजवल निकम सारख्या निष्णात वकिलाची याच्यामध्ये एंट्री होते निश्चितच त्यामुळे आता पुढे कशी कारवाई होते याकडे आपलं लक्ष असणार आहे राहुल धन्यवाद तुम्ही केलेल्या सखोल विश्लेषणासाठी